आज तर जाम गर्दी आहे, सोमवार आहे म्हणून. बघा किती नवीन पण फोटोग्राफर आहे, पण त्यांनी कॅमेरा नाही घेऊन आला.
ID card बोल ना, इन्स्टा ID मला वाटलं इन्स्टा ID.
Decoration बनवलं इथं मस्त एक. रांधावणे रांधावणे इकडे असं पण नाही काही हस ना, एवढ्या बनवले काही नाही. आता माझी गाडी राहिली. ये इकडं, ये इकडं. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar YouTube चॅनलवर. सर्वांना गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही आल्या परत टिटवाला मंदिरला आल्या. बघा पाठीमागच मंदिर आहे माझ्या. आज पण व्हिडिओ बनवणार आहे थोड्याफार. मित्र पण आले ना आमचं, ते मंदिरामध्ये गेले ना, आता बघू येतील बाहेर.
चालेल.
यो मेन संकेत आले आमचा मित्र.
अरे नाही, अरे अशीच घेतली तुझ्या, अशीच मजा मजा घे.
मंदिरात पोचलो आता आम्ही. परमिशन घेतलेले आम्ही आता व्हिडिओ करायची. 2-3 व्हिडिओ करता आम्ही आता. संकेत आहे व्हिडिओग्राफर आमचा. मी नवीन पण फोटोग्राफर आहे, पण त्यांनी कॅमेरा नाही घेऊन आला.
पूर्ण बोल.
आयडी वाल्या झाली भांगर आतीची ना नवीनची.
आता ID card बोल ना, इन्स्टा ID मला वाटलं इन्स्टा ID बोलतो. आता ID
द्या तो घे ना दोघांना आयडी द्या तो मी भांगर नका करू तुम्ही.
ID card तर मी बोलत होतो.
मग काय पूर्ण बोल ना तू.
चला रे घरी आता, चला चाललो आम्ही आता घरी.
नीट जा भावान.
चला आता घरी चाललो आम्ही. दर्शन बिर्शन घेऊन झालेले आमचा.
खावचल काहीतरी भूक लागले.
घरी चाललो आता, नाश्ता करतो काही काहीतरी खावी तर. बघा इकडं पण बोलत आणि तिकडं पण बोलत आणि कुठे जाता?
आर्यन मध्ये घुसलेला आहे.
हा फ्री मध्ये जाणार आहे आम्हाला नाश्ता दादा, नाश्ता दादा लेटर दिले, फ्री मध्ये भेटेल नाश्ता.
जाऊ लेटर आला दाखव मला. अरे बस का, एवढाच का?
एवढाच काम होता म्हणून आलतो.
नवीनला जाम भूक लागले, जी लागले नुसता. 2 पाव मागवले ना त्यांनी, एकच एकच तुझ्यासाठीच मागवले एक पाव.
एकच तुला माझ्या मग
नको मी जाऊल्या का तूच आता नाश्ता करून निघू आता. अंबरनाथला जायचं आहे आम्हाला, घरी जाऊ आता आम्ही, मग जाऊ अंबरनाथला. घरी आलो, तयारी बियारी करून झालेली, आता चाललो आम्ही अंबरनाथला. चला गाडी बिडी आलेली आमची, आता डायरेक्ट अंबरनाथलाच भेटू. पोरा काही आले नाही, आता येतील सगळी. गाडी चालू केली आता, निघू मग आता.
Finally पोहोचलो आम्ही अंबरनाथ शिव मंदिरला. बघू शकता हे मंदिर आहे, इथंच मंदिर आहे. ही नदी आहे, वालधुनी नदी आहे ना ही नदी. आज तर जाम गर्दी आहे, सोमवार आहे म्हणून. बघा किती गर्दी झालेली इथं. मंदिरात जायचं आहे आम्हाला दर्शनाला, भरपूर गर्दी आहे आज.
लाईनी तुझा विजी का
लाईन बघा कशी, लास्ट बाहेर आले तर लाईनीला आम्ही राहिलो उभं. लाईन मारतच चालले बघा पाठीमाग.
हॅलो,
आम्ही त्या पाठीमागं होतो, आता पुढं आलो.
आहेस कुठं?
वाढतं बघ ना बे.
पोहोचलो आता मंदिरामध्ये. आम्ही पोहोचलो आता, मंदिरची लाईन संपल, आता आतमध्ये जाऊ आम्ही. आता सगळी आहे ना आमची पोरं. दर्शन घेऊन झालेले आमचं, आता बाहेर चाललो आम्ही. डेकोरेशन बनवलं इथं मस्त एक.
किती
आपापतंय. गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथं एक, बाजूलाच शिवलिंग आहे. मंदिराच्या उजव्या बाजूलाच पाण्याचा कुंड आहे.
कासव आहे नुसती कोंडा.
कसं आहे मासं नाही का बाहेर आलो.
ठीक आहे. किती आहे ते बघ किती आहे.
जाम आहे कासवा इथं. आतमध्ये तर नाही शूटिंग करायला भेटली, इथं तरी भेटली. इथला दर्शन घेऊन आता आम्ही पण घरी जा. गर्दी तर वाढतीच आहे आज, सोमवार आहे म्हणून. अजून लाईन काही कमी होत नाही.
चला टाटा बाय बाय.
आताच घरी आल्या मी. चला बुवा पण आले, बुवा कुलदीप
कोण आहे?
येऊन झोपलो पण दोघ जण झोपलो पण दोघ आहे. इथं ह्या खोलीन बघूया कोण आहे. इथं बाबा आहे. अथर्व पण आले हो. अथर्व अथर्व अख्खा दिवस युट्यूब बघत असते व्हिडिओ. काय रे अथर्व कधी आले? हा मुकाच येतो, त्याला राग आली घासला तरी कॅमेरा फटका मारला त्यांनी. काय आले रे? ही रात चिके आणला ना अथर्वला. हा मुलगी आलता एक वीर बघा कावरा आणले. खुश झाला रे. हस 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 ना हस ना.
कोंड आणले ना काय
पांडन पांडन पांडन
काय ए थांब बाबू थांब, मामाने कोंड आणले बघू.
पांडन पांडन हस. हसला लगेच तो. यावर सामान आणले त्याला. हस र हस.
दाखव दाखव सगळा.
पुऱ्या बनवायला घेतल्या ना आईनी, नवीन मदत करता आईला.
तरुण तरी झाले तुम्हाला नाही काही येईल.
आम्हाला नाही पण त्याला येतं ना. बघ असं तलीला जा एक एक सोरील त्याच्यान. खूप येतो आज आमचा. रांधावणे रांधावणे इकडे असं पण नाही काही. हस ना. एवढ्या बनवल्या ना त्याने आज.
आता रो खा बाला जे फटाक्षे बघ, तुला बघायला नेणार आहे तिकडं देव नाचतील तर करायला.
आम्ही झाल्या बाटली उभी करायची गेम खेळायला चालले आता. इकडे या खोलीन या खोलीन.
आता रो मग बघायला झाला लागेल ना खाऊन दे.
अ बाबा यांनी घेतले गाडी बनवायला, दुसरी गाडी बनवायला घेतली. हा इथं इथं आहे ना. हा इथं फॅन चालू कर ना.
तो बटन पिलो तो.
हा बघू चल आता उभी कर. हे झाली रे उभी.
झोपून घे.
आता माझी बारी, माझी बारी आली आता बघा. नाही झाली रे उभी,
बघा आता माझ्यानी
नाही झाली आता तुझी. अरे डेंजर रे, याला जमत मला नाही जमत नाही. नाही पास केलीस तुम्ही. आता माझी बारी आली, झाली उभी आहे. इकडे इकडे इकडे. आता परत थांब ना, चालू आहे, चालू आहे ना, घे ना, थांब मधल्या बोल ना.
बंद आहे.
ए परत यार बघ कसं का नाही झाली आता तुझी. नाही तू पास करतस हे बा असा. ए इकडं मी नाही गेला, नाही गेली. नाही या कर केल केल राहिली कशी काय नाही रे
अशी अशी
ब्या कर रे. काही नाही आता माझी बारी राहिली. ये इकडं, ये इकडं, आता परत नाही पडली रे. चल बस झाला आता. झाली यार नवीन
हो गया, खत्म हो गया इधर.
या काय केलं कुस आतुर ते काय घे इथं बस राकेश मामा खातो.
सगळा झाला. चला मग आपण खाऊन घ्या आता.
हा
टाक चल त्या कार आता आपण खाऊन घ्या. व्हिडिओ बघतो बाबा इथं माझ्याच आहे त्या व्हिडिओ. काय हा बल्याचा पुऱ्या तो अथर्व अजून बाटलीच खेळतो तो. खेळ आता, खेळ टाक. तरी नाही झाली. एवढ्याच औरंग करशील ती कशी काय बोल. आलू वऱ्या कापायला घेतल्या नवीन बघ कसं
पाताळ. हा
पाताल शिकवायला घेतले का आईने त्याला.
शिकवलं मग त्याला तो करीत जाल ना.
बघ अशा पातळ पातळ कापायला घेतल्या.
बायको आल्या पडली की.
यान तेल टाक चल आता.
हे आपले तेल टाकतात तव्यावरती आणि त्यात आलूवडी एक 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 सोडायची, तवा ती कडकडीत खुसखुशीत होईल.
शुद्ध वाला बोलतो.
मग ते आपल्या आलूवडीची टेस्ट बघा आणि सरप्राईज करा.
सरप्राईज
त्यांना काही काढत अशी का?
सरप्राईज नाही, सबस्क्राईब करा, सरप्राईज नाही.
अर्धा हातपर्यंत वेडा
आईला काही इंग्लिश नाही ना मराठी पण जमत नाही.
हे आपण कसली रे?
आलूवरी हे घ्या, शिजली काय?
हे आपण
चूल आहे काय ती? चूल आहे काय? फुक मारत चूल आहे काय नवीन ती फुक मारत आई गे.
कोकणे मारीत काही.
एक एक त्याला सोडली. त्याल कमी टाकले काय तुम्ही?
भरपूर टाकलेले आहे, कमी पडला तरी आपण सोडू कडे कडेने.
अजून याच्यान पण याच्यातलं टाक त्याच्यान.
लगेच थोडं लागतं ना.
आपल्या ब्लॉगचा आनंद घेताना काय बोलतो? कशी व्हिडिओ? व्हिडिओ कशी आहे?
अर्जुन पण आले.
एक टिले आलेला आहे. टिलू.
जेवायला बसले आता मी. आलूवडी आहे, खीरपुरी आहे, नाही भाजी आहे बटाटा ना घेवड्याची आहे. नवीन पण बसले, चटणी पण आहे.
चटणी आहे.
नवीन बसले जेवायला माझ्या आधी. आता मी पण बसला तिथे एकदम बसले. तो आतंकी आहे, आला नाही अजून.
अथर्व.
हा ब्लॉग इथेच एंड करतो. Tata, bye bye, good night.